नमस्कार, मी विक्रांत आणि आपण पाहताय Maharashtra Jivan News. मी आहे आता कर्नाटक राज्यामध्ये आणि माझ्यासोबत आहेत निलंगा आणि प- कर्नाटक राज्यातील बिदर जिल्ह्याचे महाराष्ट्र जीवन न्यूजचे प्रतिनिधी सय्यद सर.
नमस्कार सर.
आणि हा जो काही आपल्या बातचीतचा जो प्रयत्न आहे, हा जो काही आपल्या बोलण्याचा आणि मुलाखतीचा जो प्रयत्न आहे, तो महाराष्ट्राचं राजकारण, त्याचबरोबर खास करून कर्नाटकाचं राजकारण काय आहे हे आपल्याला महाराष्ट्र जीवनच्या प्रेक्षकांना सांगायचं आहे. एक पत्रकार म्हणून आपण गेली चार पाच वर्ष झाल्या या भागामध्ये काम करतायत, तर तुमच्यासाठी माझा पहिला प्रश्न हा असेल की महाराष्ट्र जीवन न्यूजच्या प्रेक्षकांना काय सांगाल, कर्नाटकाचं राजकारण आता काय आहे? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लातूर जिल्ह्यामध्ये झाल्या, जिल्हा परिषदच्या आता येऊ घातलेल्या आहेत, तसं काही चित्र कर्नाटकामध्ये आहे का?
नमस्कार. सर्वप्रथम महाराष्ट्र जीवनमध्ये न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी गेल्या काही वर्षापासून आपल्या कर्नाटक राज्याने, राज्य सरकारने अद्याप झेडपी असेल किंवा तालुका पंचायत असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणूक असतील स्थगित केलेले आहेत, अद्याप झालेले नाहीत. माझ्या मते जवळपास दोन ते अडीच वर्ष झाले या ठिकाणी कुठलीही म्हणजे निवडणुका घेण्यात आलेली नाही. आणि आज राजकारण जर बघितलं गेलं तर महाराष्ट्र असो किंवा कर्नाटक असो, एकदम खालच्या पातळीचं राजकारण या ठिकाणी करण्यात येत आहे. जाती धर्माच्या नावावरती राजकारण आणि अनेक विषयावरती मुद्द्यावरती चर्चा न करता आणि विनाकारण जे जाती धर्माचं राजकारण आहे किंवा लोकांमध्ये एकमेका समाजामध्ये तेढ निर्माण करून आपले स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचं कार्य ते महाराष्ट्र असो किंवा कर्नाटक असो या ठिकाणी करण्यात येत आहे. हे अनेक जे मूळ प्रश्न आहेत, जसं शिक्षण आहे, सामाजिक मूलभूत गरजा आहेत, यावरती म्हणजे राजकीय लोकांनी काय लक्ष दिलं पाहिजे.
बरं.
जसे की आज आपण या ठिकाणी आपल्याला आम्ही बोलवलोत.
सर, शिक्षणाच्या प्रश्नाकडे आपण वळूयातच, पण मुद्दा मला हा जाणून घ्यायचा आहे की कर्नाटक राज्यामध्ये ज्या लोकल बॉडीजच्या निवडणुका थांबवल्याचं, स्थगित केल्याचं आपण म्हणताय किंवा त्या निवडणुका झालेल्या नाहीत, यामागचं कारण काय वाटतंय?
हां सर.
महाराष्ट्रामध्ये ओबीसी आरक्षणाचा तिढा सुप्रीम कोर्टामध्ये होता, त्यामुळं निवडणुका बरेच वर्ष घेण्यात आलेल्या नव्हत्या. कर्नाटकमध्ये तसं काय आहे?
कर्नाटकमध्ये तसं काही नाही सर, पण लक्षात येत नाही की निवडणुका का स्थगित केलेल्या आहेत आणि शासनाने होईल तितक्या लवकर निवडणुका घेतल्या पाहिजे.
बरं. आता प्रशासक आहेत का? कारभार जिल्हा परिषद किंवा महानगरपालिकांवर प्रशासक नेमलेले आहेत का?
प्रशासक नेमलेले आहेत, जे निवडून गेलेले प्रतिनिधित्व आहेत. आज जवळपास आमच्या गावातून आमचं गट आणि सायगाव गट येते, तालुका पंचायत सदस्य आहेत, त्या जवळपास दोन ते दीड वर्ष झाले त्यांचा कार्यकाळ संपलेला आहे, तरीही प्रशासन या ठिकाणी कार्य करत आहे, पण निवडणुका या ठिकाणी होत नाहीत.
सर, पत्रकार म्हणून मागचे चार पाच वर्ष झालं आपण महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून या भागात काम करताय.
तर काय वाटतंय, अधिकाधिक पत्रकारांची गरज या भागाला आहे का आणि लोकांचे प्रश्न मांडण्यासाठीचा मीडियाचा, खास करून आपण मुख्य प्रवाहातील माध्यमांबद्दल बोलूयात, तर मेनस्ट्रीम मीडिया काही लक्ष देतो का लोकांच्या प्रश्नांबद्दल?
बघा सर, हा जो भाग आहे ग्रामीण भाग आहे आणि तुगाव हलसी जे आहे महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवरती बसलेला गाव आहे आणि या ठिकाणी कुठलाही पत्रकार येऊन आणि जे समाजामधले किंवा या गावची समस्या जे आहे ते दाखवत नाही.
बर बर
तर मला असं वाटतं कुठं ना कुठं की आणि पत्रकार बांधवांनी आणि प्रत्येक गावामध्ये होणाऱ्या छोट्या छोट्या घटना किंवा कुठलीही गोष्ट असो हे सोशल मीडिया माध्यम किंवा आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमाने आणि या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. आज आमच्या गावामध्ये प्रति तीन वर्षाला होणारी जे महालक्ष्मी यात्रा आहे आणि खूप मोठ्या उत्साहात होते आणि कर्नाटक असो, महाराष्ट्र असो, तेलंगणा असो, या तीन राज्यातून अनेक भाविक या ठिकाणी यात्रेसाठी येतात.
बर बर
आज पाहिलात आपण कायरा महोत्सव, तर या ठिकाणी आपण पाहिलात की कोणीही या ठिकाणी येऊन या चांगल्या गोष्टीची, कारण या यात्रेचं एक विशेष आणि महत्त्व असं आहे सर की या ठिकाणी कुठल्याही जाती धर्माला घेऊन नाही, सर्व धर्म समभाव या भावनेने या ठिकाणी यात्रा महोत्सव होते.
म्हणजे कायरा महोत्सव का? बर
आणि अशा गोष्टींना, अशा विषयांना आणि समाजामध्ये दाखवलं पाहिजे, जेणेकरून समाजामध्ये जे तेढ निर्माण करणारे आहेत त्यांच्यासाठी एक एक शिकवण होईल की आज रा देशामध्ये असो किंवा प्रत्येक ठिकाणी आणि जाती जाती धर्माधर्मामध्ये जे एकमेकामध्ये द्वेष निर्माण करायचं कार्य होत आहे ते या ठिकाणी जे आहे सर्व धर्म, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई या सर्व धर्माकडून आणि विविध पारंपरिक पद्धतीने आणि काही यात्रा महोत्सव केली जाते सर.
बरं, आपण थोडंसं आणखी पत्रकारितेबद्दल बोलूयात. या भागामध्ये कोणते पेपर चालतात आणि प्रिंट माध्यमातून, मुद्रित माध्यमामध्ये जे लोकमत असेल, एकमत असेल, जसं तिकडे चालतं तसं कर्नाटक कन्नडामधले काही पेपर इकडे चालतात का आणि वाचक वर्ग किती आहे त्या गोष्टीचा, की सगळे लोक न्यूज, म्हणजे मला हा प्रश्न एकंदर करायचा आहे की बातम्या पाहणं किंवा पत्रकारिता या भागाची कशावर आधारित आहे, मोबाईल, टी व्ही की मग पेपर?
सर सर आता काय झालं, सोशल मीडिया असल्यामुळे सोशल मीडियावरती जादा प्रभाव आहे.
बर
आणि दुसरी गोष्ट काय आहे, या ठिकाणी हा गाव कर्नाटकमध्ये आहे, कर्नाटकचे कुठलेही न्यूजपेपर या ठिकाणी येत नाही सर.
बर
आणि दुसरी गोष्ट, पहिलं महाराष्ट्राचे आपले पुण्यनगरी असेल किंवा लोकमत असेल हे वृत्तपत्र या ठिकाणी यायचे, आता सध्याला ते पण येत नाहीत.
सगळं भर हा आता सोशल मीडियावर, डिजिटल मीडियावर.
सोशल डिजिटल मीडियावरती भर आहे. पण डिजिटल मीडियानेही जर ग्रामीण गावातील काही बातम्या आहेत जर दाखवल्यात किंवा आमच्याही गावातील काही बातम्या असतील ते जर दाखवण्याचा प्रयत्न केले तर म्हणजे सर्वसामान्य जनतेपर्यंत एक अनेक प्रकारची माहिती काय आहे पोहोचू शकते सर, असं मला वाटतंय.
सर, पत्रकारिता असेल, राजकारण किंवा साहित्य, हे या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी, एक आकलन होण्यासाठी शिक्षणाची आवश्यकता असते. या भागामध्ये शिक्षणाचं वास्तव काय आहे?
शिक्षणाचं वास्तव तर सर पहिल्यापासून या ठिकाणी आमच्या गावामध्ये दहावीपर्यंतची शाळा झालेली आहे.
बर.
पहिली ते दहावी मराठी माध्यम आहे, त्यासोबतच कन्नडाची पण शाळा आहे आपल्याकडे, कन्नडा माध्यम. आणि गेल्या दोन वर्षापासून आणि उर्दू मीडियम जी शाळा होती आपल्याकडे ते विद्यार्थी संख्या कमी असल्यामुळे शासनाने त्याला बंद केलेली आहे. या ठिकाणी सर शिक्षण क्षेत्रामध्ये जर बघितलं गेलं, स्थानिक आमदार असतील त्यांनी शिक्षण क्षेत्रावरती काय विशेष आणि काय लक्ष देऊन शिक्षण क्षेत्रासाठी एक आमच्याकडे P M Shri M P S school आणि या ठिकाणी काय उभारणी करण्यात आलेली आहे. आणि त्या पी एम श्री स्कूल माध्यम थ्रू आणि आज जे अंग्रेजी माध्यमचं जे आहे, इंग्लिश मीडियमचं जे वर्चस्व आपल्याला बघायला भेटत आहे, त्या दृष्टिकोनातून त्याच्या अंतर्गत आपल्याकडे पी एम श्री हे इंग्लिश मीडियम मागच्या दोन वर्षापासून काय कार्यरत करत आहे सर. आणि काम म्हणजे शाळा चालू झालेली आहे. L K G U K G असेल आणि तो क्लासेस एक प्रतिवर्षाप्रमाणे आणि काय होईल आणि पुढे फर्स्ट सेकंड थर्डमध्ये असं काय वर्ग वाढत जाणार आहे सर. शिक्षण क्षेत्रामध्ये एक विशेष योगदान राहिलेलं आहे आणि शिक्षण क्षेत्रातील जे काही हे असतील आणि काय सुविधा असतील किंवा शिक्षक असतील त्यांनी व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी आपल्याला काय बघता भेट येतील सर.
सर, हा सीमावर्ती भाग आहे आपण असं सांगितलात. लोकांचा शिक्षणाकडचा जो दृष्टिकोन आहे, खास करून मुलांना शाळेत पाठवण्याकडचा कल असेल किंवा बरेचदा आपण पाहतो की स्कूल ड्रॉपिंगचं प्रमाण, असं काही आहे का की सरसकट मुलं शाळेमध्ये जातात? शिक्षणाबद्दल एक सकारात्मक दृष्टिकोन आढळतोय का या भागातल्या लोकांमध्ये?
सर आता काय झालं, साक्षरतेचं प्रमाण वाढलेलं आहे आणि प्रत्येक पालक जागरूक झालेला आहे सर.
बर. आणि हे ऑब्झर्वेशन तुमचं मागच्या दहा वर्षातलं आहे का?
हां, मागच्या मी जवळ आणि माझं बघण्यात जे या दहा वर्षामध्ये लोकांचं जे आहे दृष्टिकोन शिक्षणाबद्दल खूप जागरूक झालेलं आहे सर.
बर बर.
आज प्रत्येक पालक आपल्या विद्यार्थ्यांना काय आहे आणि शाळेत पाठवत आहे विशेषतः.
People are aware about education now.
Yes sir.
हां हां.
आणि या ठिकाणी जे आहे लोकांमध्ये मराठी शाळेपेक्षा आणि अंग्रेजी शाळेकडे जास्त वड कलह याने चाललेला आहे.
कोण जास्त ओढ आहे लोकांना.
हा, लोकांची ओढ आहे. आज लोक जागरूक झाल्या कारणाने पहिले आमचे विद्यार्थी आमच्या गावचे कसं आहे सर, इथं महा मराठी भाषिक असल्यामुळे कन्नडाचं प्रमाण कमी आहे, कन्नडा भाषा याची नाही आणि लोक महाराष्ट्रामध्ये पाठवायचे. पण आता एकंदरीत गेल्या चार ते पाच वर्षापासून महाराष्ट्रामध्ये जाणारे जे विद्यार्थी आहेत ते पूर्णतः कमी झालेली आहे संख्या सर. आज पूर्णतः लेकरं आपल्या इंग्रजीचा आधार घेतला आणि इंग्रजी माध्यम जे आहेत, हुलसूर असेल, भालकी असेल किंवा मग मेहकर असेल किंवा बिदर असतील, या ठिकाणी काय आपल्या विद्यार्थ्यांना पाठवत आहेत सर.
त्यांनी आता इंग्रजीचा आधार घेतलाय का? ग्लोबल लँग्वेज म्हणून इंग्रजीचं रिकॉग्नायझेशन तर आहेच, पण हा मराठी आणि कन्नडचा जो अडथळा मुलांना येत होता शिक्षणात तो इंग्रजी माध्यमाने दूर सारला आहे.
हा,
म्हणजे मुलांना पाठवणं बंद झालेलं आहे.
शंभर टक्के दूर झाल्या सर. हा, बंद झाले. आज काय होतं की गावामध्ये पाठवायचं म्हटलं तर कन्नडा विषयाची अडचण यायची, त्यासाठी मराठी भाषिक असल्यामुळे वास्तवतः आम्ही कर्नाटकाचे असलो तरीही आणि मराठीचं कलह जास्त असल्यामुळे आणि आम्हाला महाराष्ट्रालाच आणि काही विद्यार्थ्यांना मरा मराठी शिक्षणासाठी महाराष्ट्रामध्ये पाठवावं लागायचे.
बरं.
तर आपण पाहू शकता, बिदर भालकी हा जो भाग आहे तो प्रशासकीयदृष्ट्या जरी कर्नाटक राज्यामध्ये असला तरी सीमावर्ती भाग आणि त्यात महाराष्ट्राचा लातूरच्या संस्कृतीचा प्रभाव या भागावर आपण पाहतो की जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आढळतो. पत्रकारिता असेल, राजकारण असेल, साहित्य या अनेक विषयावरचं जे विश्लेषण आहे ते येणाऱ्या काळामध्ये सुरू असणार आहे. मात्र या सीमावर्ती भागामध्ये पत्रकारितेची आणि जनसामान्यांचे जे प्रश्न आहेत ते तितक्याच ताकदीने डिजिटल माध्यमाने का होईना मांडण्याची गरज असल्याचं सय्यद सर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सांगतात. या सीमावर्ती भागामध्ये सुद्धा लोकांना पत्रकारितेच्या माध्यमातून लोकांचा आवाज बुलंद करण्याचं काम महाराष्ट्र जीवन न्यूज करत आहे आणि मागच्या चार पाच वर्षापासून सय्यद सरांसारखे प्रतिनिधी महाराष्ट्र जीवनचं काम या ठिकाणी मोठ्या निष्ठेने आणि बांधिलकीने करत आहेत. येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तितक्याच प्रभावाने आणि तितक्याच ताकदीने फक्त महाराष्ट्रच नव्हे तर त्याला लागून असलेल्या शेजारील कर्नाटक राज्यामध्ये सुद्धा आणि यातील काही बहुतांश मराठीबहुल भागामध्ये महाराष्ट्र जीवन न्यूजची पत्रकारिता अशीच जोमाने आणि मोठ्या प्रमाणामध्ये उभारेल अशी अशा आशावाद या प्रसंगी व्यक्त करायला हरकत नाही. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र जीवन न्यूजला मागच्या अनेक वर्षापासून जे प्रेक्षक म्हणून तुमचं प्रेम मिळत गेलेलं आहे असंच प्रेम सातत्याने मिळत जावं आणि अनेक वेगवेगळ्या विषयाची मांडणी आणि लोकांचा आवाज बुलंद करण्याची ताकद महाराष्ट्र जीवन न्यूजमध्ये तुमच्या माध्यमातून यावं हा आशावाद मी व्यक्त करतो. धन्यवाद.